या विचारपीठावर उपस्थित असलेले प्रक्षोभकार Doctor Prakash Jadhav, माझे वर्गमित्र, दहावीपर्यंत शिक्षण मी त्यांच्यासोबत घेतलेलं आहे आणि मी फार स्वतःला नशीबवान समजतो की या महान विभूतीसोबत, म्हणजे फार कमी लोकांना योग मिळतो की त्यांच्यासोबत सहवास येण्याचा, मी त्यांच्यासोबत शिक्षण घेतलेलं आहे. त्याच्यानंतर भटक्या भटक्या विमुक्त जमातीचे अध्यक्ष आदरणीय अनवले सरांचा मी विशेष अभिनंदन करतो की त्यांनी आपल्या लातूरच्या मातीतील एका लेखकाचा त्या ठिकाणी त्यांच्या ग्रंथसंपदेवर आज चर्चा घडवून आणत आहेत. त्यानंतर माझे आदरणीय गुरुवर्य अंकुश चव्हाण सर, जवळगेकर सर, आमचे मित्र अनिल कांबळे सर आणि माझे आणि प्रकाशचे दहावीचे क्लासमेट लक्ष्मण मुंजाळे आणि अनिरुद्ध सागावे आणि उपस्थित सर्व मान्यवर, या सर्वांचं मी अभिनंदन.